नमस्कार मंडळी, आज गावपळणीचो पाचवो दिवस असा. काल कौल लागलो नाही त्यामुळे एक दिवस वाढलो आणि आज पाचवो दिवस असा. तर सकाळी उठून आम्ही आंघोळ बिंघोळ केलं आणि आता नाश्ता केलो. नाश्त्यामध्ये आज रवो केलो. आज बघा.
हाय गाइस, कैसे हो आप लोग? अच्छे हो ना?
आज आज बघूया गाव भरता की नाही तो. आज गाव भरलं तर आम्ही गावात जाणार. सामान गुटावचं लागतलं, सगळं तयारी बियारी करतलो. चला मंडळी, आज गावपळणीचो कौल लागतलो. आज गावाक आचऱ्यात जाऊचा परत गावाक, म्हणून हे तयार सोडूक घेतल्यानी सगळ्यांनी. आमच्या पोरांनी खोपटा सगळ्यांनी सोडूक घेतल्याने सगळे ताडपत्रीने काय बांधलेला होता, एवढी मेहनत घेतली होती, काढूक घेतल्यानी. हा तिकडे पण सगळ्यांनी, ते पण सगळ्या मंडळीने आमच्या वाडीतल्यानी सगळ्यांनी जे ताडपत्री बांधले तेवढं काढून टाकल्यानी. आज आज गावात जाणार परत, कौल लागतो काय. आधीच सगळ्यांनी सर्व काढून घेतल्यानी. चला सगळा गुटळूया आणि परत एकदा आपल्या गावात जाऊया आचऱ्यात. सर्व काढून झाला, सगळा पोरांनी काढल्यानी आमचं बांधलेलं तेवढा. इकडचे चालले खरं सामान सर्व गुटाळल्यानी आणि चालली घराकडे. आता कधी गावात जाता असं नेमका झाला. म्हणजे आमचा मुंबईत जाता गावपणीसाठी इल्लो पोरगे दुःख.
साईडनाच आहे. गावपळणीचो कौल लागलो, सगळा सामान गुटावलो आणि आता आम्ही परत आमच्या घराकडे येलो. घराक लॉक हा, कारण घराची चावी माझ्याकडे नाही हा. पण आम्ही आता घराकडे येलो. वा, सर्व दरवाजाचं घरात बंद सगळे दरवाजाने. आता सगळी माणसं आपापल्या घराने जातलेत, घराकडे येतलेत. पुन्हा एकदा आचरा गाव आमचो परत एकदा भरतलो. gavpallan संपली हा. आणि आज संपण्याचा व्हिडिओ पूर्ण मी सगळे तुमका गावपळणीची व्हिडिओ टाकलंय, दाखवलंय गावपळण कशी होता. तर आज ह्यो लास्ट व्हिडिओ हा गावपळणीचो, तेव्हा व्हिडिओ नक्की बघा आणि जास्तीत जास्त सबस्क्रायबर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे लवकरात लवकर हजार सबस्क्रायबर पूर्ण होतील. नमस्कार मंडळी, तर तुम्ही आता आमची gavpallan म्हणजे आचऱ्याची gavpallan ही कशी असता, काय कशी साजरी केली जाता, ह्या तुम्ही या आमच्या व्हिडिओमध्ये, माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असताना सगळ्यांनी. तर आचऱ्याची gavpallan ही त्याचा अनुभव तुम्ही घेतला असाल आणि बघून व्हिडिओ बघून सर्व व्हिडिओ बघून घेतला असाल. आजची ही लास्टची व्हिडिओ हा आचऱ्या गावपळणीचे आधारावर ही लास्टची व्हिडिओ. लास्टच्या व्हिडिओमध्ये मी लास्टचा तुमकां सांगतय, बोलतय, तुमच्याशी संपर्क संवाद साधतय. तर आचऱ्या गावपळणीची व्हिडिओ जे मी तुमकां पाच दिवस टाकले, म्हणजे aachra gavpallan ही तीन दिवस असता, तीन चार दिवस असता. तर आपण ही gavpallan रविवारी रविवारी सकाळी, रविवारी दुपारी गावपळणीक सुरुवात झाली. तर तोप झाल्यानंतर गावपळणीचो कौल लागल्यानंतर सगळे रविवारी gavpallan झाल्यावर बाहेर गेले, गावाबाहेर गेले. त्यानंतर रविवारी गाव गाव सामसूम झालो संध्याकाळी. त्यापासून मग रविवारपासून तीन चार दिवस गावात, आचऱ्या गावात कोण नव्हता. आणि त्यानंतर तीन चार दिवसांनी आज लोका सगळे आचऱ्या गावातली लोका ही आचऱ्या गावात आपापल्या घरांनी रवा केलेली असत. जे काय बाहेर वस्ती करून राहत होती, चिंदरा म्हणा, पारवाड्याच्या बाहेर तिकडे कारिवणा देवगड पयरे साईडला किंवा इकडे वांगणी साईडला आणि सडेवर सगळे अशी झोपडी खोपटी किंवा कावणांनी बांधून अशी राहत होती. तर ती आज आपापल्या सर्व घरांनी इलेली आहेत. आज आचरा गाव आमचो सगळो पूर्ण भरलेलो असा पुन्हा एकदा. तर gavpallan ही तुमकां समजलीच आसात आमचे व्हिडिओ बघून, माझे व्हिडिओ बघून. तर असेच तुम्ही व्हिडिओ बघत राहा, जेणेकरून म्हाका ही ही तुमकां दाखोवंक एका इकडे ह्या भेटतात की म्हाकाही तुमकाही समजात की मी कशासाठी काय व्हिडिओ दाखवते ते, आणि म्हाका पण एक सपोर्ट भेटत, प्रोत्साहन भेटत कारण माझं चॅनलसाठी. तर तुम्ही हे असे व्हिडिओ बघत राहा माझे गावपळणीचे. तर gavpallan मित्रांनो झाली तर गावपळणीक आज आमच्या चाकरमाने इल्ले, मुंबईसून लोकं इल्ली, खूप लोकं इल्ली, बाहेरगावसून पण लोकं इल्ली की ही gavpallan नेमकी कशी असता, काय केली जातं ह्या बघूसाठी सर्वजण इल्ले. परत यू खास करून यूट्यूबर्स लोक जास्त, माझ्यासारखे किंवा माझ्यापेक्षा मोठे लोक जे यूट्यूबर्स लोक होते ते इल्लेले. त्यांनी खूप जणांनी यूट्यूबचे व्हिडिओ गाव aachra gavpallanच्या आधारावर यूट्यूब व्हिडिओ के टाकल्याने खूप जणांका चांगलो कंटेंट मिळालो. तर मी पण टाकलं आहे, मी व्हिडिओ टाकला आहे ते आमच्या फक्त आमच्या आधारेवर गाव टाकले, बाकीच्यांनी असे बाहेर बाहेरच्या सर्व लोकांच्यानी तुमका कसे राहतात काय तर दाखवले आणि त्यांचे व्हिडिओ जाऊन बघा. माझ्या व्हिडिओत मी फक्त तुमका आम्ही gavpallan कशी करतो ह्या मी तुमका दाखवलं आहे. पाच दिवस आमची gavpallan कशी चालतं आणि आम्ही ती साजरी कशी करतो ह्या मी तुमका माझ्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तेव्हा व्हिडिओ नक्की बघा, लास्ट अगर एंड तकत बघा आणि व्हिडिओंका लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काय असत तर कमेंटमध्ये सांगा, कमेंट करा जेणेकरून म्हाका कळत की व्हिडिओमध्ये काय फॉल्ट असत किंवा व्हिडिओ कसे झाले आहेत, आवडले की नाही, ह्या म्हाका तुमच्या कमेंटमुळे कळत. त्यामुळे कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा जेणेकरून माझे सबस्क्रायबर पूर्ण होतील, ह्या वर्षीच टार्गेट पुरा होईल. आणि जास्तीत जास्त व्हिडिओ बघत राहा आणि शेअर करू विसरू नका, कारण जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे आपली आचऱ्याची gavpallan कशी असतात, कशी साजरी केली जाते ही बाकीच्या लोकांका बघूक मिळत, समजात. आणि तर तुम्ही व्हिडिओ बघतास माझ्या चॅनलवर, माका सपोर्ट करतास, म्हाका सबस्क्राईब केला त्याबद्दल सर्वांचा तुम मनापासून मी धन्यवाद तुमका मानते, आभार मानते तुमचे. आणि असे सपोर्ट करत राहा, सबस्क्राईब कराल चॅनलला. तर चला परत भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या ब्लॉग्समध्ये. आता जेव्हा करू तेव्हा लवकरच करू ब्लॉग्स व्हिडिओज पुढचे. तोपर्यंत हे तुम्ही गावपळणीचे जे व्हिडिओ असतात ते बघत राहा, त्यांचा आनंद घ्यावा. चला पुन्हा भेटूया, बाय बाय, धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.